जर फवारली तर औषधालाच 50 एक हजार रुपये आपले जातात. टोमॅटो जर केले तर खर्च जो आहे तो 1 ते 1.5 लाखापर्यंत आपला खर्च जातो एक एकरने. तर आपला टोटल टोमॅटोला खर्च हा 50 ते 70 हजारापर्यंतच फक्त गेलेला आहे. कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन Information कामाची व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की आपल्या ह्या टोमॅटोच्या प्लॉटला टोटल खर्च किती आलेला आहे. लागवडीपासून ते तुम्ही ते बघू शकता बांधणीपर्यंत टोटल जो खर्च आहे आपला किती झालेला आहे आणि टोमॅटो आपल्याला केल्यावरती परवडतं का नाही ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ खूपच कामाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर उशीर न करता व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, हा जो आपला टोमॅटोचा प्लॉट आहे हा 1 एकरमध्ये आपला प्लॉट आहे इथे. तर सगळ्यात आधी आपण बघूया आपला टोटल खर्च आपल्याला टोमॅटोला किती झालेला आहे. तर आपला टोटल टोमॅटोला खर्च हा 50 ते 70 हजारापर्यंतच फक्त गेलेला आहे. तर विचार केला तर हा खर्च खूपच जास्त कमी आहे, कारण की जर टोमॅटो जर केले तर खर्च जो आहे तो 1 ते 1.5 लाखापर्यंत आपला खर्च जातो एक एकरने. पण आपल्या प्लॉटला एवढा कमी खर्च कसं काय झालेला आहे? तर पब्लिक, सगळ्यात जास्त टोमॅटोला खर्च कुठं जातो तो म्हणजे सगळ्यात जास्त आपला जो फवारणी आपण करतो त्यासाठी आपला सगळ्यात जास्त खर्च जातो, जे आपल्याला महाग औषधं भेटतात. आणि जर औषधं जर फवारली तर औषधालाच 50 एक हजार रुपये आपले जातात. पण आपल्या या प्लॉटसाठी फवारणीला फक्त आपण दोनदा फवारणी केलेली आहे आणि ती 10,000च्या अंडरच आपली फवारणी झालेली आहे. ह्या प्लॉटसाठी जास्त फवारणी करायची गरज नाही. त्याचं कारण म्हणजे आपण या प्लॉटला शेणखत अगोदरच सोडलं होतं आणि शेणखत सोडल्यामुळे त्याचे फायदे तुम्ही बघू शकता. त्याला जास्त फवारणी करायची गरज नाही, त्याला कीटक वगैरे काहीच लागलेलं नाही आणि टोमॅटोचा प्लॉट पण पोचलेला आहे. आणि जी एक दोन वेळेस आपण फवारणी घेतली त्यावेळेस आपल्या टोमॅटोला आळी लागली होती, त्याच्यामुळे एक फवारणी आपण घेतली होती, त्याच्यामुळे आपल्या जो फवारणीचा खर्च आहे तो वाचलेला आहे.
आणि तुम्ही जर शेतामध्ये शेणखत सोडून जर कोणतंही माळवं केलं तर ते तुमच्यासाठी खूपच चांगलं राहील. तर आता बघूयात आपल्या ह्या टोमॅटोच्या रोपासाठी किती खर्च आला. तर मित्रांनो, ह्या टोमॅटोच्या 1 एकरमध्ये आपल्याला 8 ते 9 हजारपर्यंत आपल्याला पैसे द्यावे लागतील. टोमॅटोचं एक रोप हे 1.5 रुपयाला असतं आणि आपला रोपासाठी टोटल खर्च 8 ते 9 हजार रुपये झालेला आहे. आणि बाकी तुम्ही इथे बघू शकता, हे जे तारा वगैरे आणि काटे जे उभा केलेले आहेत ह्याचा जो खर्च आहे तो पण तुम्हाला मी सांगतो. तर या प्लॉटसाठी आपण बघूयात की तारीला किती खर्च झालेला आहे. म्हणजे ही जी तार दिसते तुम्हाला, ह्यासाठी आपल्याला किती खर्च झाले आहे टोटल ह्या प्लॉटसाठी. तर तुम्ही बघू शकता ही तार किती छोटी आहे. काय काय जण काय करतात, खूप जास्त मोठी तार यूज करतात, पण ही बघू शकता ही खूपच जास्त छोटी आहे. तुम्ही अशी पण तार यूज करू शकता. तर ही तार आपल्याला विकत घेण्यासाठी 6 ते 7 हजार रुपये द्यावे लागले आणि दुसरी जर मोठी तार घेतली असती तर आपल्याला 10 ते 11 हजारापर्यंत आपल्याला पैसे द्यावे लागले असते. तर आता बघूया हे जे काटे आहेत त्या काट्यासाठी आपल्याला किती खर्च आलेला आहे. तर मित्रांनो, एक जे काठी आहे, हे दोन एक जी काठी आहे ह्या काठीसाठी आपल्याला 30 रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे टोटल ह्या प्लॉटमध्ये आपल्याला 10 ते 12 हजारापर्यंत काट्यासाठी खर्च आलेला आहे. आणि बाकी तुम्ही हे बघू शकता सुतुळी वगैरे जे आहे ह्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त अंडर 5 हजाराच्या अंडर आपल्याला इथं खर्च आलेला आहे. आणि आपण बघतो की शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसे कुठं सेविंग करता येतात, आपण त्याच्यासाठी आपण बघतो नवीन नवीन टेक्निक यूज करून आपण शेतकऱ्याचे जे होणारा जास्तीचा खर्च आहे तो आपण सेविंग करायचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्या प्लॉटसाठी जर आपण सेविंग नसते केले तर ह्याचा खर्च 1 लाखाच्या पुढंच झाला असता. आणि मेन म्हणजे शेणखत जर तुम्ही शेतामध्ये टाकलं तर त्याचा इतका मोठा खूप जास्त फायदा आहे. तुम्ही त्याचे रिझल्ट बघू शकता की किती म्हणजे हे जे पीक आहे किती सुंदर प्रकारे पोसलं आहे. तर मित्रांनो, बाकीची जर तुम्हाला काही Information पाहिजे असली टोमॅटोविषयी किंवा दुसरं काही, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.